नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी माननीय खासदार विशालदादा पाटील यांना ज्यांनी ज्यांनी विरोध केला तेच आता उमेदवारी घोषित करत आहेत. मात्र खासदार विशालदादा पाटील यांना मानणारा वर्ग मिरज मतदारसंघात मोठा असून खासदार विशालदादा पाटील ज्या उमेदवाराच्या पाठीशी असतील तोच उमेदवार मिरज मतदारसंघात निवडून येईल, असे यावेळी बोलताना युवा नेते विज्ञान माने म्हणाले.
जिल्ह्याची नुकताच लोकसभेची निवडणूक पार पडली. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की विशालदादा पाटलांना उमेदवारी मिळण्यापासून ते निवडून येण्यापर्यंत जो संघर्ष करावा लागला आणि ज्यांच्यामुळं करावा लागला, त्यांनी खूप त्रास दिला, आपल्याला माहिती आहे. परंतु जनतेनंच ती पूर्ण जिल्ह्याची निवडणूक हातात घेतली होती. त्याच पद्धतीनं मिरज मतदारसंघातली सुद्धा निवडणूक जी आहे खूप आपल्याला माहिती आहे की काही लोकांनी अशा पद्धतीनं हाताळली की 25,000चं मताधिक्य दिलेलं आहे. त्यामध्ये आपले सर्वांचे लाडके नेते म्हणजेच आमदार विश्वजित कदम साहेब, तसेच आपले माजी मंत्री घोरपडे सरकार साहेब, जयश्री वहिनी ताई, मदन भाऊंचा पूर्ण गट, पृथ्वीराज बाबांचा पूर्ण गट, म्हणजे या सर्व लोकांनी जे बहुमूल्य योगदान दिलं आणि शहरातले आपले झाले तर हे बापू दादा आवटी, किशोर दामदार दादा, परत बागवान साहेब, मेंढे साहेब, सचिन दादा, परत शिवा दुर्वे दादा असतील, परत आझम काझी असतील, परत आपले हारूनभाई असतील, मोहम्मद मनेर, सज्जाद बोकरे, अयाज नायकवडी साहेब असतील, परत ग्रामीणमध्ये आपण बघायला गेले कबाडगे सर, संभाजी नागरगोजे दादा असतील, सुभाष तात्या खोत असतील, अण्णासाहेब कोरे असतील, सुभाषदादा पाटील असतील, संभाजीराजे पाटील असतील, या सर्वांनीच एकत्र येऊन व समस्त मिरजकर जनतेनं एकत्र येऊन जो निर्धार केला, वसंतदादा कुटुंबीय असतील, पतंगराव कदम साहेबांचे कुटुंबियावर प्रेम करणारे असतील, मदन भवनवर प्रेम करणारे असतील, या सर्वांनी एकजुटीपणाने घोरपडे सरकारांचे जे विचार घेऊन म्हणजे सर्वांनी एक झाले आणि तेच विचार घेऊन विशालदादांना मतामध्ये ते परिवर्तन होऊन निवडून यायला 25,000चं लीड दिलं. परंतु मी आत्ता बघतोय काही दिवस झाले की ज्या लोकांनी विशालदादांच्या विरोधात प्रचार करून विरुद्ध जे उमेदवार होते त्यांना दिवस आणि रात्र घेऊन फिरले आणि ह्या सर्व जे लोकांची मी नावं घेतली ज्यांचं मोलाचं योगदान आहे मिरज पॅटर्नमधले किंवा ग्रामीणमधले, ह्यांचा विरोध केला आणि विशालदादांच्या पाठीमध्ये खंजीर गोपण्याचा प्रयत्न आणि गद्दारी केली त्यांना पाडण्यासाठी, त्यांच्या विरोधातले उमेदवार फिरवले. त्यांना आता रातोरात स्वप्न पडून कुठंतरी हे मतदान त्यांचंच आहे आणि विशालदादा आपल्याला पाठिंबा देऊन मदत करतील असे गैरसमजाचे डोहाळे लागलेले आहेत. मला सर्वांना त्यांना एकदा रिव्हिजन करून द्यायचं आहे की साहेब, तुम्ही जे काम केलं हे मिरजकर जनता आणि या सर्व नेत्यांच्या विरोधात केलं, कारण की विशालदादांना विरोध केला तुम्ही म्हणजे सर्वच मिरजकर जनतेला तुम्ही विरोध केला. त्यामुळं तुम्ही तुमचं जे कारभार कार्य असेल ते तुमच्या जे पक्षाची तुम्ही एकनिष्ठता आता सगळेजण दाखवताय, तर तुम्ही विशालदादांच्या किंवा ह्या लोकांच्या जीवावरती राजकारण न खेळता तुमचा जो प्रामाणिक पक्ष आहे त्यांच्याशी संलग्न राहून तुम्ही तुमचे विचार आणि कामाचा पोर्टफोलिओ सांगून तुम्ही जनतेकडे जावं, ही तुम्हाला विनंती. दुसरा विषय, आम्ही एक युवक म्हणून मला एक सांगायचं आहे की ज्यावेळी आम्ही विशालदादांचं उमेदवारीचा विषय नाकारला त्यावेळी आम्ही ओपनली त्यामध्ये पडलो. सर्व पक्षांना किंवा सर्व जी विशालदादांच्या विरोधात काम करत असलेल्या संघटनेना आम्ही अंगावर घेऊन मिरजेसाठी केलं. तर आम्हाला एक सांगायचं की ही जी सगळी थोर विचारवंत आणि थोर नेते आहेत, माननीय विश्वजित कदम साहेब असतील, जयश्री वहिनी असतील, विशालदादा असतील, विशालदादा आपले परत पृथ्वीराज बाबा असतील, मदन भाऊ युवा मंच असतील आणि आमचे मार्गदर्शक अजितराव घोरपडे सरकार असतील, हा जो निर्णय सांगतील तोच आम्ही म्हणजे एक युवक म्हणून, मी एक इच्छुक उमेदवार म्हणून हा मी निर्णय मांडणार आहे. आणि जनतेला जर अशाच पद्धतीनं परत एकदा लोकसभेला जी नुराकुस्तीचा प्रयत्न झाला परंतु जनतेनं तो फेटाळून लावला, मिरजेत परत एकदा जर नुराकुस्तीचा प्रयत्न होत असेल तर मिरजेची जनता ह्यावेळी ती कदाचित खपवून घेणार नाही आणि परत एकदा लिफाफा हे चिन्ह घेऊन मिरजकर जनता जो आदेश देईल किंवा आमचे हे सर्व नेते जो आदेश देतील तो मला 100% मान्य असेल, कारण की मी एक सच्चा या सगळ्या घटकांचा प्रेमी आहे, त्यामुळे मी कुठेही डावलणार नाही. हे सर्व जे माझे नेते आणि मिरजकर जनता सांगेल त्यांचाच मी आदेश मानेन, बाकी कोणाचाही मागणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.